नंदुरबार पंचायत समितीतल्या लागोसिंचन उपविभागामार्फत नंदुरबार तालुक्यातील बोने येथील पातळगंगा नदीवर साठवण बंधाऱ्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे सदर काम करताना एस्टिमेटप्रमाणे न करता, करता मातूर करून बिले काढण्यात आल्याची तक्रार कांदेशकरांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील यांनी केली असून कामात नदीतील माती मिश्री वाढू व दगड टाकून पूर्ण करण्यात आले आहे बंधाऱ्यात कमी जाडीच्या सलाईचा वापर करण्यात आला आहे सदरकामात वापरलेले सिरमिट हे सुद्धा कमी दर्जाचे वापरण्यात आल्याचे या निवनात नमूद करण्यात आले आहे सदर बंधारा शासनाने शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळावे म्हणून मंजूर करून लाखो रुपयाचा निधी दिला आहे मात्र यंदा सर्वत्र जास्त पाऊस पडलेला असताना एक एकथेमही पाणी बंधाऱ्यात शिल्लक नाही निकृष्ट कामांमुळे पाणी लिकेज होऊन वाहून गेले आहे त्यामुळे सदर कामांची चौकशी करून संबंधित दोषी अभियंतावर कारवाई करावी अन्यथा शेतकऱ्यांमार्फत आंदोलन करण्यात येईल असा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने आज पंचायत समिती विभाग नंदुरबार इथे क्रांती शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे पुणे येथील साठवण बनवण्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करून ठेकेदार व अभियंता यांच्यावरती गुन्हे दाखल करून येत्या आठ दिवसात जर न झाल्यास शेतकरी क्रांती शेतकरी संघटना आपल्या आंदोलन छेडेल याची दक्षता शासनाने घ्यावी जय जवान जय किसान